रामकृष्ण हरी. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य या संस्थेचं रौप्य महोत्सव वर्ष, पंचवीस वर्ष गेली व्यसनमुक्त युवक संघ काम करतोय. काम करतोय म्हणजे सामाजिक कामाला काम म्हणता येत नाही, एक बांधील बांधील तो म्हणायचं किंवा समाजवेड म्हणायचं. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं की बंडा महाराज कराडकरांना एक कल्पना सुचली, पण ते तर जास्त मी बोलत नाही इथं. या ठिकाणी एकच सांगायचं आहे, आपल्या सर्व युवा पिढीला एक आव्हान करायचं आहे की येत्या पंचवीस आठ मेला व्यसनमुक्त युवक संघ आणि युवतीचं दोन्ही असं युवक युवतींचं संस्कार शिबिर देहू या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम युवक युवतींना युवक मित्र बंडातात्या कराडकर आणि आमची सर्व युवक युवक व्यसनमुक्त युवक संघाचे कार्यकर्ते यांच्या वतीनं एक आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी बहुसंख्येनं उपस्थित राहावं. इथं फक्त पंधरा वर्षाची पुढं अट घातलेली आहे, कारण लहान मुलं आल्यानंतर जास्त गोंधळ होतो. अगदी आबालवृद्ध सर्वांनी आले तरी चालेल आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं, परत एकदा आवाहन करतो. या ठिकाणी मी आज आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा मीरा निलेश रणवरे निंभोरे गावचे आहेत. आज त्यांची खास या त्यांच्या गावी जाऊन भेट घेऊन आपल्या कार्यक्रमासंदर्भात थोडीशी चर्चा करण्यासाठी मी आलोय. तर मी मीराताईंना या कार्यक्रमाबद्दल चार शब्द बोलण्यासाठी मी विनंती करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. गेली पंचवीस वर्ष आपण या संघटनेमध्ये आदरणीय बंडातात्या कराडकर यांच्या माध्यमातून युवकांसाठी, की जेणेकरून आज युवक व्यसन, फॅशन आणि शासन या तिहेरी गुंत्यामध्ये अडकलेला आहे आणि त्यातून बाहेर काढण्यासाठी रात्रंदिवस तात्या पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. तात्यांची एकच तळमळ आहे की देव, देश आणि धर्म याच्यासाठी युवकांनी लढावं, झगडावं आणि कुठंतरी धार्मिक कार्य घडावं. मुलांनी व्यसनांच्या आहारी जाऊ नये त्यांनी. आणि ही तात्यांची तळमळ खरोखर सत्यात उतरली. आज पंचवीस वर्ष पूर्ण झाले या संघटना स्थापन होऊन. तर या पंचवीस वर्षात जी मुलं घडली, मोठमोठे उद्योजक आहेत, नेते आहेत, अभिनेते आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत.
वा,
म्हणजे एवढे टॉप लेवलनी तात्यांनी युवक घडवले. यातल्या एकाही युवकाला साधं सुपारीचं सुद्धा व्यसन नाही.
आणि तेच कार्य पुढे अखंड आणि अविरतपणे चालू राहावं हाच तात्यांच्या बरोबर आमचा थोडासा प्रयत्न आहे. आणि त्या प्रयत्नासाठी आपण महाराष्ट्रातल्या तमाम युवक आणि युवतींनी हजारोंच्या संख्येने येत्या आठ मे ते पंधरा मे या तारखेला देहूमध्ये यावं आणि या कार्यक्रमामध्ये आठ दिवसाच्या सप्ताहामध्ये योगा, प्राणायाम, ग्रंथ वाचन म्हणजे गाथा आहे, गाथा आहे यावेळी चर्चासत्र आहे, व्याख्यानं, युवतींच्यासाठी खुली व्यासपीठ, आज जे गंभीर प्रश्न आहेत त्या गंभीर प्रश्नांवरती खुलं चर्चासत्र युवक युवती एकत्र करतात, त्याचा आनंद काही वेगळा असतो. मोठमोठे अधिकारी वक्ते येतात, ते बोलतात, त्याच्यातून मुलं मुली प्रेरणा घेतात आणि आपलं मार्गस्थ होतात. त्यामुळे एक संकल्पना खूप सुंदर आहे आणि ती आपल्याला अखंडपणे पुढे चालवायची आहे. तर मी महाराष्ट्रातल्या तमाम तमाम युवक युवतींना पुन्हा एकदा आवाहन करेन की मोठ्या संख्येने या. ऐशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला, तर असं कोणी वायाला जाऊ नका.
वा
आम्ही बिघडलो तुम्ही बी घडाना.
हा हा
म्हणजे बिघडलो म्हणजे आम्ही सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली सागराची झाली. असं जर आपल्याला सागरासारखं विशाल आणि अथांग व्हायचं असेल तर या संघटनेशिवाय पर्याय नाही. म्हणून पुन्हा एकदा विनंती करते, आग्रहाची विनंती करते की तुम्ही या. एकदा आल्यानंतर ती व्यक्ती पुन्हा पुढचं शिबिर कधी आहे हे अगदी उत्सुकतेने विचारत असते. फक्त पहिल्यांदा या आणि या येऊन आनंद लुटायला विसरू नका, एवढं आग्रहाने सांगेल.
या होत्या आमच्या महिला आघाडीचे अध्यक्ष मीराताई. मीराताई या यांचे बंधू आमचे बाळासाहेब, आपण तो कॉमेडी हा चांडाळ चौकडीचा कार्यक्रम आपण पाहता, त्यांच्या ह्या सख्या बही भगिनी आहेत.
बाळासाहेब चांडाळ चौकडीचे करामती.
आणि आज बाळासाहेबांचं काय काम चाललंय महाराष्ट्र आपल्याला माहीत आहे त्या चांडाळ चौकडीच्या मार्फत. असे आमचे महाराष्ट्रातले बरेचसे गुणवान कार्यकर्ते, त्यांनी आता सांगितलं उद्योगपती आहेत, पुढारी आहेत, सगळ्या क्षेत्रात आमची मुलं आहेत. इथं आल्यानंतर बंडा तात्या कराडकरांचा कसा परिस्पर्श होतो हे मुलांनी, ही मुल ही तर मुलगी लहान होती किती त्या टायमाला, तिची काय तडप होती, ही अक्षरशः त्या टायमाला तात्यांसंग भांडायची की पहिल्यांदा मुलींचं संघटना काढली नव्हती ना आपण त्यावेळेस. तुम्हीच आमच्यापाशी बाबा सांगायचा की भैया सांगा की मला तात्यांना आमची पण संघटना, आम्ही पण आम्हाला पण कार्यक्रमाला येऊ द्या की.
हा, त्यावेळी
अगदी भांडून तात्यांसंग मीराताई असतील, पहिल्या अध्यक्ष आपल्या सुनीता शिंदे असतील, या सगळ्यांनी मिळून भरपूर काम केलं.
सुनीता
अगदी सुनीता शिंदेनी तर
ओंडचं बियर बार बंद.
ओंडचं बिअर बार बंद केलं. या महिलांनी इतकं मोठं काम केलेलं आहे.
म्हणजे डाव केमिकल.
अक्षरशः डाव केमिकल कंपनी ही आम्ही आमच्या युवकांनी कशी बंद केली. हे अथांग असं काम आज पंचवीस वर्षात व्यसनमुक्त युवक संघानं केलेलं आहे आणि याला फक्त आमचे मूळ आधारस्तंभ बंडातात्या कराडकर आहेत. आणि खरंच जर आपल्या घरातील युवक काय अवस्था आहे दो आपल्या देशाची आपण बघतोय किंवा महाराष्ट्राची बघतोय की आज व्यसनानं पूर्णपणे युवा पिढी ब आणि आज मुलीसुद्धा, कॉलेजच्या मुली काय करतायत, आज सिगरेट ओढतायत, दारू पितायत, ड्रग्ज पितायत.
ड्रग्स पितात,
पुण्यातील अवस्था काय बेकार आहे. मी पाठीमागं व्हिडिओ बघितला मीरा, लव जिहादमध्ये फसतायत.
लव जिहाद मध्ये फसतात,
तो एक मुलीचा व्हिडिओ पाहिला मी की अक्षरशः ती ते चरस घेतल्यानंतर ती अशी सकाळ एका ती अशी काही त्याला काय भानच राहिलं नव्हतं.
बेधुंद अवस्थेत. मी पण बघितला तो व्हिडिओ
हा, आणि इतकी बेकार परिस्थिती आज. म्हणजे ह्या तात्यांना कशी कल्पना सुटली, भगवंताची लीला काय असेल, आणि आम्हालाही त्यांचा परिस्पर्श झालेला आहे. आणि आज ह्या महाराष्ट्रातल्या तमाम युवकांनी असं जर या कार्यक्रमाला आलं आणि आम्हाला काय, आम्ही घडलो काम कशामुळं, आज आपण घडलोय कशामुळे घडलोय, बाबा तात्यांमुळेच घडलेलो आहे.
तात्यांच्यामुळं.
तर आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे अगदी हृदयापासून की बाबा आपण सर्वांनी या कार्यक्रमाला अगदी आवर्जून, आपला घरचा कार्यक्रम आहे म्हणून अगदी कितीही तुमच्या घरचं काम महत्वाचं असले तरी ते ॲडजस्ट करा, तुम्ही तडजोडी करा, पण ह्या कार्यक्रमाला सर्वांनी अगदी मनापासून आणि जास्तीत जास्त कसे युवक युवती येतील या हे प्रयत्न करा आणि सर्वांनी या कार्यक्रमाला या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.